काय मी आलोय फक्त मी आलो आहे फक्त भिडेवाड्याच काम म्हणजे भिडेवाडा आता जागा जी आहे सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो आपण आणि जागा ताब्यात पण पुढे अजून त्याचं काम सुरू होत नाही मध्ये हे दोन अडीच महिने जे आहे आचारसंहिता आणि निवडणुकीमध्ये गेले त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले ज्या वाड्यात राहत होते ज्या वाड्याची विहीर आहे बाल संगोपन केंद्र वगैरे सगळं आहे त्या वाड्याच्या बाजूला पाचशे माणसं सुद्धा बसू शकणार नाहीत अशी सुद्धा जागा नाही त्यामुळे ती जागा मोकळी करावी आणि महानगरपालिकेचा आणखीन एक तीनशे मीटर वर सावित्रीबाई फुले यांचं एक स्मारक आहे ते जोडण्यात यावं यासाठी आम्ही गेली कित्येक वर्षे प्रयत्न करतो परंतु पाऊल काय पुढे पडत नाही आता मग शेवटी आता काल कळलं की दादा इकडे येणार आहात मीटिंगला तर मग आमची पण मीटिंग आहे पालकमंत्री आहात तुम्ही आणि मग कोणीतरी मग उपोषणाला बसलं अडचण निर्माण झाले त्याच्यानंतर काहीतरी पावलं बसलायचे त्यापैकी सरकारी अधिकारी का काम करत नाही त्यांना करायचं नाही आहे का त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करण्याची आवश्यकता आहे का हे सगळं त्यांना विचारलं पाहिजे त्यासाठी मी खास आलो आहे भिडेवाड्याच्या दोन तीन डिझाईन्स महापालिकेनं तयार केल्या आर्किटेक्चरल डिझाईन जे आहेत आम्ही राज्य सरकारकडे पाठवून दिल्या त्याच्यापैकी एकही नक्की झालेलं नाही आणि त्याच्यावर सुद्धा निर्णय होत नाही बघून आम्ही मी स्वतः करीर साहेबजी चीफ सेक्रेटरी यांना पाच सात वेळा फोन करून सांगितलं त्यांनी दोन तीन मीटिंग घेतलेल्या या बाबतीमध्ये काय करावं कसं करावं काय असावं का तिथे आता मी म्हटलं एकदा जर काही करा जे काही करायचं ते सुरू तर करा मग पाहू त्याच्यामध्ये काय ऍडिशन डिलिशन काय करायचं ते नंतर करता येतील शाळेची सुद्धा घोषणा झाली होती तेव्हा भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाईंची सावित्रीबाईंचं स्मारक म्हणून शाळा जी हो पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी तिथे पार्किंगची जागा नाही आहे तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत मग मुलं येतील का तिथे ये आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का मारक आणि शिक्षण या दोन्ही गोष्टी कसा मिळत असेल याचा विचार जो आहे अनेक एक दोन वर्ष तरी निघाल आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत आता एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या पण घ्या शाळेचा प्रस्ताव बारगळ आहे पुढे नेक्स्ट शाळेचा प्रस्ताव बारगळ उत्तर दिलं मी तुम्हाला तुम्ही नाराज आहे अशी चर्चा कालपासून सुरू होती तुम्हाला राज्यसभा कर्मचा काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे ते चर्चा म्हणतो चर्चा तर तुम्हीच करत असता तुम्ही पण बोलला त्याच्यावरती मी नाराज नाही इच्छा होती व्यक्त केला होता मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिक जे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून मी कामाला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईल टा मी म्हटलं बा आता हे बस झालं ह्युमिलिएशन खूप होत आहे काय मी थांबून घेतो समोरचा उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहे कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता सणाचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात आमची राज्यसभा जी आहे ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझ्या राजकारणात जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे पण नाही होत असेल कदाचित भाग असेल कदाचित काही कंपल्शन असतील वेळी तुमच्यावरच काढले ते त्यांना आता विचार मला काय माहिती काय नवार मध्ये सगळी पदं गेलेली आहेत सुनीत्रा वैने असली दादा असली गारनेशाही असं वाटत नाही कारण की आजपर्यंत बाजप खंड म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कधी नाही मिळाला असं वाटतं पुढे नेक्स्ट मतदार आणि मुस्लिम मतदार जे आहेत महायुतीकडे आले नाही घटना बदलणार का महायुती का मागे पडली महाराष्ट्रामध्ये त्याचं काहीतरीच विश्लेषण झालं पाहिजे काहीतरी तर अभ्यास झाला पाहिजे माझ्या दृष्टीने हा अभ्यास आहे पण आता मीच काय म्हणतो मुख्यमंत्री पण तेच म्हणायला लागले बाकीचे सगळे जे नेते आहेत ते पण तेच म्हणायला लागले की आपण चारशे पार चारशे पार म्हटल्यामुळे लोकांना वाटलं की संविधानामध्ये बदल करण्यासाठी असा प्रचार केला गेला आणि तो प्रचार लोकांच्या मनामध्ये बसला त्याप्रमाणे आणि आदिवासी समाज दूर गेले आणि मुस्लिम समाज तर दूर गेलेच होते अधिकार गोठवले केंद्र सरकारने नाफायला मला काय कल्पना येत्या पंधरा वीस दिवसात वाढीची दिसणार नाही आणि अर्थसंकल्प अधिवेशन संपल्यानंतर तुम्ही पक्ष वेगळे होतील असं मृत पवारांचा आहे भविष्य मेरा पूछता हूँ जब से नतीजे आए हैं चुनाव के संघ काफी आर एस एस काफी आलोचना कर रहा है बीजेपी का और इनफैक्ट एनसीपी के बारे में भी उन्होंने कमेंट किया की एनसीपी को इसमें लेना कोई जरूरत नहीं की इससे उनका बीजेपी का कैडर भी नाराज हो गया है कैसे देखते हैं आप संघ जो बच्चो कर रहे हैं देखिए अब उनका नाराज होना स्वाभाविक है क्योंकि तो जब जैसे मैं विश्लेषण करता हूं कि ये क्यों हुआ वैसे वो भी कर रहे हैं अब मैं ये कहना चाहूंगा भाई 48 सीटों में हमको कितनी सीटें दी गई चार और चार में जो है दो सीट जो है वो तो जो वो शिंदे स्टार का आदमी उतरा कर और वो बाकी दूसरा क्या है वो परमानेंट वो भी उन्होंने कहा कि एक समाज को देना चाहे जानकर तो हमारे बारे में आए दो से एक रायगढ़ दूसरी बारह एक जगह हम जीत गए एक जगह हम हार गए हम उससे कैसे आप बोल सकते हैं कि अड़तालीस सीटों पर परिणाम हो हमको तो दो ही सीट मिले सही मायने में लड़ने के लिए दूसरी बात ये मानता हूं कि थोड़ी सी जो है पीछे हाथ भी है मगर ये देश में दूसरे राज्यों में भी तो ये हुआ है जैसे यूपी कोई भी बोल नहीं रहा था कि ऐसा यूपी में इतने पीछे बीजेपी आएगी महाराज तो उसके कारण जो है ये सिर्फ अजीत पवार ये है ये कहना मैं वाजिब नहीं समझता आलोचना ठीक है उनकी आलोचना करने का किया है

ये जो पद है लोकसभा स्पीकर का वो अलायंस पार्टी को तो आना चाहिए या फिर बीजेपी को आपका क्या मत है उस पर क्या विचार है आपके ना, ना, ना सर, सर, कभी मैं लोकसभा का सदस्य हूँ राज्य क्या कमेंट करूँ उसके सर, बारे में सर, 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 जिनको उसके बारे में जो सोचना है वो सोचेंगे भाई वाणिज्य मंत्रालय विधानसभा जो दावा होता तो आज ही का मतलब सात सौ सदस्य जो है जो अपन शाम डायरेक्ट आमच्याकडे आहे पंधरा भेटेल की नाही लढायला हो हो माझा तो तुम्ही नाशिकचं नेतृत्व करता कामाच्या प्रश्नावरती नाफेडने अधिकार गोठवले वाणिज्य मंत्रालय आता थेट दर ठरवणार आहे का त्यांच्याशी मी बोलेन काय ठीक आहे